आता आता येईनच कोण ना कोणी.
काय ते लाई?
लाईव्ह हे हे लाईव्ह गेले आता पूर्ण यायच्या. बोला ना तुम्ही, का आलंच नाही कोणी आलंच नाही अजून.
आलंच नाही ना कोणी. हो बा, माणूस लय बोलते म्हणा म्हणा हा माणूस.
हो ना, तर ते आहे ना, तेच म्हणतो ना, आता तुम्ही आलोच नाही अजून. कोण नाही का हो तुम्हाला बोलायला?
अरे कोण अडीचशे जण आहेत ना याच्यात, एक बी नाही आला अजून.
आता मग काही <laughs> येईल येईल येईल. ते काय तिकडचा आंधळा माणूस बोलते याच्यावर तो तो स्क्रीनवरचं पूर्ण लिहिल, याचा मोबाईल सांगते. हे सांगणं सांग, हे म्हणतात माझ्या याच्यात जमून देणार म्हणून तुम्ही ऑन करा, मग आपण पाहू तुमचा स्पीकर.
हे हे लपवल्या बी नाही जाऊन आलं, हे बंद पडलं दोन दिवस झाले.
याले काय आहे, हा स्पीकर ऑन नाही बरं, याच्यावरला ऑप्शन वाचून दाखवणार तुमचं ते फंक्शन खोला ना, आहे का त्याच्यात?
हम्म. हे पा काय
हा, क्लिक करा.
हा म्हणजे पुढचं मागचं पाहिलं.
ते काही घेणं नाही आपल्याला, हेही नाही पाहिजे, नाही पाहिजे, ला हेही नाही पाहिजे, हेही नाही पाहिजे, मला दिसत नाही ना.
हे आवाज कमी जास्त आहे. व्हिडिओ लपवणे.
हो, हायलाइट तयार करा, ग्रीन स्क्रीन पाय नाही, बंद करा. नाही ते तुम्ही त्यालाच विचारू शकता की या बोर्डावरलं वाचून दाखवते तुम्हाला, ताबडतोब ट्रान्सलेशन करते कोण त्याचं वाक्य मोबाईल.
हम्म.
मग तो फुटका माणूस तुम्हाला माहिती देऊन राहिला. ट्रान्सलेशन करणारा माणूस पाहिजे तुम्हाला या मोबाईलात.
म्हणजे त्यानं त्यानं दिला परमिशन कंपनीले सांगेला युट्यूबले की मी ट्रान्सलेशन मला अंधखाव.
हो, मी मला या मोबाईलवरलं जे आलेलं आहे ते मला सांगितलं गेलं पाहिजे.
हा हा हा, असं आहे ते.
कोणताही मेसेज आला तर तू वाचून दाखव, मला वाचता येत नाही, मी अंगठे बहादूरराव.
हा असं आहे ते. म्हणून ते तसं आहे त्याच.
आम्ही आम्ही म्हणजे काय, आम्ही नीट होतो ना.